तुम्ही जर इयत्ता बारावी पास झाला असाल तर अंगात खाकी वर्दी परिधान करून आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करून समाजात नावलौकिक मिळवण्याची खूप चांगली संधी आहे. लवकरच पोलीस भरतीला सुरुवात होत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये जवळपास चौदा हजार पदांची भरती प्रक्रिया ही पंधरा सप्टेंबर पासून स्टार्ट होणार आहे. त्या अगोदर जाहिरात पंधरा जुलैच्या नंतर कधीही येऊ शकते. तेव्हा पोलीस होण्याची खूप चांगली संधी आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस होण्यासाठी शैक्षणिक पात्रता, वयाची मर्यादा, परीक्षा पद्धत, कागदपत्रे, निवड प्रक्रिया ही सगळ्या गोष्टी आपण समजून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, ही आहे पहिली बातमी. राज्यात पंधरा सप्टेंबर पासून होणार दहा हजार पोलिसांची भरती. आता याच्यामध्ये जरी दहा हजार पदांचा उल्लेख असला तरी जवळपास आता सध्या एकोणावीस हजार पद रिक्त असल्यामुळे तेरा ते चौदा हजार पदांची भरती प्रक्रिया होऊ शकते. आता सध्या पावसाळा आहे, त्यानंतर गणपती आहे, गणपती विसर्जनानंतर भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, जर पंधरा सप्टेंबर पासून आपलं ग्राउंड चालू होणार असेल तर त्या अगोदर म्हणजेच पंधरा जुलै नंतर कधीही जाहिरात प्रकाशित होऊ शकते. तेव्हा आता वेळ खूप कमी राहिला आहे. कमी वेळेमध्ये तुम्हाला खूप चांगली मेहनत घेऊन पोलीस होता येईल जर तुम्ही आजपासून आत्तापासून तयारीला लागलात तर. बघा, यामध्ये काय म्हटलेलं आहे, पेपरमध्ये तर म्हटले दहा हजार पदांपेक्षा जास्त पदांची भरती होईल. पंधरा सप्टेंबरला भरती स्टार्ट होईल. चार महिन्यामध्ये ही भरती प्रक्रिया पूर्ण करायची आहे आणि एका पदासाठी साधारणतः तुम्हाला एकच अर्ज करता येईल. म्हणजेच पोलीस शिपाई असेल तर एक अर्ज, पोलीस चालक असेल त्यासाठी वेगळा अर्ज करता येईल, पण एका संवर्गाला एकच अर्ज करता येईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पोलीस भरतीचे हे तीन महत्त्वाचे टप्पे आहेत. सगळ्यात आधी तुमचं ग्राउंड होतं, त्यानंतर तुमची लेखी परीक्षा होते आणि त्यानंतर तुमचे कागदपत्र आणि मेडिकल होतं. मग आता शैक्षणिक पात्रता काय आहे तर इयत्ता बारावी पास असणं गरजेचं आहे. तुम्ही जर इयत्ता बारावी पास असाल किंवा बारावी समकक्ष शिक्षण घेतलेलं असेल तर तुम्हाला पोलीस भरतीचा फॉर्म भरता येतो. त्यानंतर वयाची अट काय आहे तर बघा, या ठिकाणी ओपन कॅटेगरीला तुम्हाला अठरा वर्षापासून ते अठ्ठावीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. ओपन सोडून बाकी सर्व, मग त्याच्यामध्ये ओबीसी असेल, एन टी असेल, एस सी एस सी सर्व ह्या किंवा ईडब्ल्यू एस असेल, या सगळ्यांना वयाच्या तेहतीस वर्षापर्यंत जो आहे तो फॉर्म भरता येतो. तुम्ही प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असाल तर वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल. तुम्ही जर माजी सैनिक असाल तर सशस्त्र दलामध्ये तुम्ही दिलेला सेवा कालावधी अधिकचे तीन वर्ष इतकी सूट असते. पदवीधर अंशकालीन उमेदवार असाल तर पंचावन्न वर्ष आहे. अनाथ असाल तर तेहतीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येईल. आता पाहूया आपण शारीरिक पात्रता. ही सगळ्यात महत्त्वाची पात्रता आहे. आता तुम्ही जर महिला उमेदवार असाल तर तुम्हाला फक्त एकशे पंचावन्न सेंटीमीटर हाईट उंची असणं गरजेचं आहे. आता पुरुष उमेदवारांच्या बाबतीमध्ये दोन क्रायटेरिया आहे, एक उंचीचा आणि एक छातीचा. पहिलं आहे उंची, पुरुषांना एकशे पासष्ट सेंटीमीटर हाईट असणं गरजेचं आहे कमीत कमी, आणि छाती न फुगविता एकोणऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे आणि पाच सेंटीमीटर फुगवण्याची क्षमताही असली पाहिजे. आता याच्यामध्ये तुम्ही जर प्रावीण्यप्राप्त खेळाडू असाल, तुमच्याकडे तसं सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला अडीच सेंटीमीटर इतकी सूट दिली जाऊ शकते. आणि दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र सरकारचा एक महत्त्वाचा शासन निर्णय आहे तो म्हणजे हा की आता तुम्ही जर एस टी कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला पाच सेंटीमीटरची सूट मिळणार आहे. अर्थात पुरुषांना पाच सेंटीमीटर आणि महिलांना देखील पाच सेंटीमीटर, म्हणजे पुरुष एकशे साठ सेंटीमीटर आणि महिला एकशे पन्नास सेंटीमीटर हाईट असेल तरी तुम्हाला इथे पात्र केलं जाणार आहे. आता पहिला टप्पा आहे ग्राउंडचा. ग्राउंडमध्ये आपण क्वालिफाय झालो तर मग आपल्याला लेखी परीक्षा देता येते आणि लेखी परीक्षेनंतर मग आपले कागदपत्र तपासणी होतं, आपले मेडिकल होतं. मग आता बघा, पहिलं आहे ग्राउंड. आता ग्राउंडमध्ये आपल्याला तीनच इव्हेंट आहेत, पुरुषांना पण तीन इव्हेंट आहेत, महिलांना पण तीन इव्हेंट आहेत. समजून घेऊया. बघा आता हे जे ग्राउंड आहे हे पन्नास मार्कांसाठी असतं. यामध्ये पुरुष उमेदवारांच्या बाबतीमध्ये तुम्हाला सोळाशे मीटर धावायचं आहे वीस मार्कांसाठी, त्यानंतर शंभर मीटर धावायचं आहे पंधरा मार्कांसाठी आणि गोळा फेकायचा आहे पंधरा, असे टोटल पन्नास मार्क. महिला उमेदवारांच्या बाबतीमध्ये आठशे मीटर धावायचं आहे वीस मार्कांसाठी, शंभर मीटर पंधरा मार्कांसाठी आणि गोळा फेकायचा आहे पंधरा मार्कांसाठी. अशा पद्धतीने किती झाले हे पन्नास मार्क झाले. आता पुरुष जे आहेत त्यांना जे तीन इव्हेंट आहेत त्याचं थोडंसं आपण टायमिंग बघूया. आता तुम्हाला पुरुषांना जे सोळाशे मीटर धावायचं आहे ते पाच पॉईंट दहा मिनिटांमध्ये तुम्हाला धावायचं आहे, त्यासाठी वीस मार्क आहेत. शंभर मीटर जे धावायचं आहे ते अकरा पॉईंट पन्नास सेकंदामध्ये पूर्ण करायचं आहे, त्याला पंधरा गुण आहेत. आणि जो गोळा असणार आहे तो साडेआठ मीटर फेकायचा आहे, त्याचं वजन सात पॉईंट सव्वीस एवढं आहे, सात पॉईंट सव्वीस केजी, पंधरा मार्क. अशा पद्धतीनं हे पन्नास मार्कांचं तुमचं ग्राउंड होतं. आता बघूया महिला उमेदवारांच्या बाबतीमध्ये आठशे मीटर धावायचं आहे दोन मिनिट पन्नास सेकंदामध्ये, त्यासाठी तुम्हाला वीस गुण मिळतील. शंभर मीटर धावायचं आहे चौदा सेकंदामध्ये, त्यासाठी तुम्हाला पंधरा गुण मिळतील. आणि गोळा फेकायचा आहे चार किलोचा सहा मीटर, त्यासाठी पंधरा गुण. अशा पद्धतीने हे झाले पन्नास मार्क. म्हणजेच ग्राउंड आपलं पन्नास मार्कांचं आहे. आणि हा नियम नीट लक्षात घ्या. आता बघा हे नीट लक्षात घ्या, शारीरिक चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवणारे उमेदवार संबंधित प्रवर्गामधील जाहिरातीत दिलेल्या रिक्त पदांच्या एकाच दहा प्रमाणात शंभर गुणांच्या लेखी चाचणीसाठी उपस्थित राहण्याकरता बोलवण्यास पात्र असतील. साध्या सोप्या शब्दात सांगतो, स्पष्टपणे म्हटलेलं आहे तुमचं ग्राउंड जे आहे ते पन्नास मार्कांचं आहे आणि या ग्राउंडला तुम्हाला किमान पन्नास टक्के मार्क असतील तरच तुम्हाला लेखी परीक्षेला बोलवलं जाईल, हे लक्षात घ्या. आता ग्राउंडला पन्नास टक्के मार्क म्हणजे पन्नासच्या पन्नास टक्के म्हणजे पंचवीस मार्क तुम्हाला किमान घ्यावे लागतील तर तुम्ही लेखी परीक्षेला जाणार आहात. आता तुम्ही तसं तर पन्नास पैकी चाळीस पेक्षा जास्त मार्क घेतले पाहिजे मेरिटमध्ये येण्यासाठी, पण किमान मार्क कमीत कमी तुम्हाला पंचवीस मार्क ते घ्यायचेच आहे, हे लक्षात घ्या. मग आता पुढे काय, आता ग्राउंड झाल्यानंतर मग तुमची आहे लेखी परीक्षा.
आता ह्या लेखी परीक्षेला काय असणार आहे बघा, तर लेखी परीक्षेला हे चार विषय आहेत. तुम्हाला ऑफलाईन स्वरूपामध्ये हा पेपर द्यावा लागतो. लेखी परीक्षेमध्ये काय बघा, तर मराठी मराठी व्याकरण आहे, पंचवीस प्रश्न पंचवीस मार्कांसाठी आहेत. अंकगणित आहे, पंचवीस प्रश्न पंचवीस मार्कांसाठी. त्यानंतर बुद्धिमापन चाचणी ज्याला आपण रिझनिंग म्हणतो, पंचवीस प्रश्न पंचवीस मार्कांसाठी. आणि सामान्य ज्ञान, आता याच्यामध्ये अर्थात इतिहास, भूगोल, चालू घडामोडी, राज्यशास्त्र वगैरे या विषयांचा समावेश असतो. अशा पद्धतीने हे पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क. बघा हे झाले शंभर मार्क शंभर प्रश्न. हा पेपर जो आहे तुम्हाला नव्वद मिनिटांमध्ये सोडवायचा आहे. एक प्रश्न चार पर्याय असतात, योग्य पर्याय आपल्याला टिक करायचा आहे. आता उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के गुण मिळवणे अनिवार्य आहे. लेखी परीक्षेमध्ये चाळीस टक्केपेक्षा कमी गुण असलेले उमेदवार अपात्र समजण्यात येतील. आता इथे पण एक अट आहे. आता ऍक्च्युली याचं मेरिट खूप चांगलं लागतं, तुम्हाला माहिती आहे. जर तुम्हाला पोलीस व्हायचंच असेल तर अगदी तुम्हाला शंभर पैकी ऐंशी पंच्याऐंशी प्रश्नांपेक्षा जास्त प्रश्न तुमचे बरोबर येणं अपेक्षित आहे. पण इथे त्यांनी असा एक नियम आहे की किमान चाळीस टक्के मार्क घ्यावे लागतील तर तुमचा पुढच्या लिस्टसाठी, मेरिट लिस्टसाठी विचार होईल. ठीक आहे. पुढे आता कागदपत्र कोणती कोणती लागतात हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आता बघा, ही सर्व जी कागदपत्र आहे ती तुमची व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जावे लागतात. त्यामध्ये बघा तुमचं दहावीचं आणि बारावीचं जे प्रमाणपत्र आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यावरती तुमचं नाव, त्याच्यावर तुमचा बर्थ डेट सुद्धा असतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे दहावीचं आणि बारावीचं प्रमाणपत्र लागेल, जन्माचा दाखला, ठीक आहे, त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र, त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट असेल तर कास्ट व्हॅलिडिटी पण लागेल, ते नसेल तर नंतर सबमिट केलं तर चालतं. त्यानंतर M S C I T, आता बरेच विद्यार्थी म्हणतात sir M S C I T आमच्याकडे नाहीये, पण चालतं. M S C I T आता नसेल चालतं, सिलेक्शन नंतर तुम्हाला दोन वर्षाच्या आत ते सबमिट केलं तरी चालणार आहे. तुम्ही जर प्रावीण्यप्राप्त खेळाडू असाल तर त्या संदर्भात दाखला लागेल. तुम्हाला जर आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे व्हॅलिड नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागणार आहे, हे लक्षात घ्या. एस सी एस टी सोडून बाकी सगळ्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागतं. त्यानंतर ते पण चालू आर्थिक वर्षातलं लागणार आहे फॉर्म भरायच्या वेळेचं. त्यानंतर माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र, तुम्ही जर गृहरक्षक दलामध्ये काम केलेलं असेल किमान एक हजार पंच्याण्णव दिवस तुमचे पूर्ण झालेले पाहिजे तर तुम्हाला ते आरक्षण घेता येतं. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पोलीस पाल्य किंवा अनाथ, अंशकालीन ई डब्ल्यू एस मध्ये तुम्ही असाल किंवा एन सी सी मध्ये असाल तर त्या संदर्भातला दाखला तुम्हाला लागणार आहे, सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. आणि हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनल स्वरूपामध्ये ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे त्यावेळेस तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे, हे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण आज पोलीस होण्याची संपूर्ण प्रक्रिया जाणून घेतलेली आहे. जर तुम्ही इयत्ता बारावी पास झालेला असाल तर तुमच्यासाठी ही खूप चांगली संधी आहे, कारण police bharti जी आहे ती आता मागच्या तीन वर्ष झाले सातत्यानं होते. या वर्षी देखील police bharti आहे. आता ही भरती झाल्यानंतर पुन्हा police bharti पुढच्या वर्षी होईल की नाही हे आपण सांगू शकत नाही. तेव्हा आता खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या पोलीस भरतीसाठी तुमचा कमी दिवसामध्ये खूप चांगला अभ्यास व्हावा, तुम्हाला प्रॉपर गायडन्स भेटावं या हेतून Ignite अकॅडमीने ह्या दोन्ही बॅचेस उपलब्ध करून दिलेल्या आहेत. एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवरती पोलीस भरतीचं संपूर्ण पुस्तकांचं किट तुम्हाला घरपोच स्वरूपात मिळेल आणि ही पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे. या दोन्ही बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे Ignite अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला बॅच पुन्हा पुन्हा पाहता येईल. तेव्हा Ignite अकॅडमीचं ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि आपल्याला हवी असलेली बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीबाबतचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी, माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच तुम्हाला Ignite अकॅडमीचं आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत, थांबूया. धन्यवाद.